गुलाल खोबऱ्याची उधळण, jotibachya navan changbhalचा गजर, गगनचुंबी सासनकाठ्यांचा ऐट, त्यांचा भार सांभाळून नाचवताना तहानभूक विसरणारे भाविक, महापूजा, अभिषेक, आरती, सायंकाळी पालखी सोहळा अशा पारंपरिक उत्साहात आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीत वाडी रत्नागिरी, ता. पन्हाळा येथील दख्खनचा राजा श्री jotiba देवाची चैत्र यात्रा आज शनिवारी पार पडली. रणरणत्या उन्हाचे चटकेही सुसह्य वाटावे तेवढ्या अपरिमित भक्तीचा, देव आणि भाविकांच्या भेटीचा हा अलौकिक सोहळा याची देही याची डोळा अनुभवताना कृतार्थ भाव प्रकटला. संपूर्ण परिसर गुलालाने न्हावून निघाला होता. महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटकसह देशभरातील भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या jotiba देवाची वर्षातील सर्वात मोठी चैत्र यात्रा उत्साहात पार पडली. देवाच्या भेटीच्या ओढीने गेल्या बैलगाडी, पायी, वाहनांमधून आठ दिवसांपासून अखंड प्रवास करत असलेले भाविक डोंगरावर विसावले. मंदिराचा कळस बघताच जोतिबाच्या नावाचा गजर झाला. महापूजेनंतर देवाची सरदारी रूपातील सालंकृत पूजा शनिवारी पहाटे चार वाजता देवाची काकड आरती, मुख प्रक्षालन झाले. त्यानंतर पन्हाळा तहसीलदारांच्या हस्ते शासकीय अभिषेक झाला. महापूजेनंतर देवाची सरदारी रूपातील सालंकृत पूजा बांधण्यात आली. दुपारी साडेबारा वाजता पालकमंत्री prakash abitkar यांच्या हस्ते निनाम पाडळी येथील मानाच्या प्रथम क्रमांकाच्या सासनकाठीचे पूजन झाले. यावेळी पर्यटनमंत्री शंभूराज देसाई, आमदार satej patil, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे, jotiba मंदिर व्यवस्थापक धैर्यशील तिवले, अंबाबाई मंदिर व्यवस्थापक महादेव दिंडे उपस्थित होते. मंत्री शंभूराज देसाईंना खांद्यावरून उचलून सासनकाठीपर्यंत नेले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते विहे जी सातारा येथील दुसऱ्या क्रमांकाच्या सासनकाठीचे पूजन झाले. यावेळी सासनकाठीधारकांनी मंत्री शंभूराज देसाई यांना खांद्यावरून उचलून सासनकाठीपर्यंत नेले. त्यांनी सासनकाठीला मानाचा फेटा अर्पण केला. त्यानंतर सासनकाठ्यांची मिरवणूक सुरू झाली. राज्यातील विविध जिल्ह्यांमधून आलेल्या मानाच्या एकशे आठ सासनकाठ्या त्यांच्या अनुक्रमांकानुसार मिरवणुकीत सहभागी झाल्या. सायंकाळी साडेपाच वाजता पालखी सायंकाळी साडेपाच वाजता देवाच्या पालखी सोहळ्याला प्रारंभ होणार आहे. रात्री आठ वाजता यमाई व जमदग्नींचा विवाह सोहळ्यानंतर भव्य आतषबाजी करण्यात येणार आहे. त्यानंतर रात्री दहा वाजता श्री jotiba देवाची पालखी मंदिरात परतणार. रात्रभर देवाचे दर्शन सुरू राहणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.